श्री दत्त जयंती निमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी सन्मान फाउंडेशन ठाणे यांच्यातर्फे दत्त जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या उपक्रमाअंतर्गत मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच माफक दरामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. श्री इव्हेंट्स संजय जैन प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ मानाच्या पैठणीचा महिलांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या खेळामध्ये स्थानिक महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदर कार्यक्रम प्रसंगी भारतीय पॉवरलिफ्टिंग सुष्मिता देशमुख हिचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी रमेश सांगळे व यांच्या सहकार्याने सुष्मिता देशमुख हिला पुढील स्पर्धेसाठी जाण्याकरिता एक्केचाळीस हजार रुपये आर्थिक मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक भारतीय जनता पार्टी ठाणे शहर उपाध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष सन्मान फाउंडेशन, सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ठाणेचे सल्लागार रमेश सांगळे, तसेच भारतीय जनता पार्टीचे चिटणीस नौपाडा मंडळाचे रेवती सांगळे, सुधागड तालुका रहिवासी सेवा संघाचे पदाधिकारी जय गणेश दळवी, दत्ता सांगळे, रोटरी क्लबचे अध्यक्ष दिलीप कर्वे, त्यांच्यासह प्रमोद नेमाणे, संतोष आहेर, सुयश जयस्वाल, सचिन निकम, सुयश बेलेकर, सौरभ चव्हाण, प्रसाद बेलेकर, कुणाल नेमाणे, आयुष बांदल, प्राची नेमाणे, अनिता आहेर, शिल्पा बांदल, प्रियांका बेलेकर, तेजश्री फाळके, अर्चना दळवी, मेधा निकम, माधवी जाधव, शलाका जाधव, भाग्यश्री जाधव, निकिता नाकते, मनीषा मालुसरे, अमृता वाडकर, इतर पदाधिकारी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. दत्त जयंतीनिमित्त इतरही धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आल्याचं रेवती रमेश सांगळे यांनी तसेच रमेश रघुनाथ सांगळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी रेवती रमेश सांगळे, अ, चिटणीस, भारतीय जनता पाव पार्टी, अ, नौपाडा मंडळ. आज श्री दत्तगुरू जयंतीनिमित्त आपल्या आपण इथे खेळ मानाच्या पैठणीचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. भरघोस महिलांचा प्रतिसाद आहे या खेळासाठी. महिलांचं सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे अ, धावपळीचं जीवन चालू असतं, त्यातनं थोडा वेळ स्वतःसाठी त्यांनी काढून आज इथे एन्जॉय करावं आणि एक थोडासा रोजच्या रुटीनपासून वेगळा असा दिवस म्हणून साजरा करावा आणि त्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देते आणि सर्व इथे उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देते. आणि दत्तगुरूंचे आशीर्वाद वर्षानुवर्ष, हे वर्ष विसावं आहे आपलं, पहिल्या वर्षापासून सुरुवात करत करत या सर्वांचीच साथ आम्हाला होती आणि अशीच पुढेही राहू दे ही श्री दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना. आणि हा होम मिनिस्टरचा खेळ असाच चालू राहील वर्षानुवर्षे आणि तुमचा जो अ, सह आम्हाला जो अ, प्रतिसाद आहे किंवा सहकार्य आहे ही अ, वर्षानुवर्षे अशीच राहावी हीच दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
कसं आहे की दत्त जयंतीच्या पूर्वसंध्येला दत्तगुरूंच्या आशीर्वादाने गेली वीस वर्ष सातत्याने इथे मोठ्या प्रमाणावरती भक्तिभावमय उत्साह सुरू असतो आणि सुधागड तालुक्याची सुपुत्र सुष्मिता देशमुख ही एक इंटरनॅशनल लेवलला भारतातून प्रतिनिधित्व करते आणि ती एकमेव अशी मुलगी आहे आमच्या घरातली की जिनी बावन्न किलो वजनी गटामध्ये तिचं एकी एकटीची निवड झालेली आहे. आणि हा आम्हाला अभिमानाचा क्षण आहे. हा ठाणेकरांना नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी अभिमानाचा स्प क्षण आहे. आणि येत्या आठ तारखेला म्हणजे उद्या सकाळी तिचं फ्लाईट आहे, म्हणून आपण आज तिला बोलून तिला माझ्या वतीने, त्यानंतर जयगणेशजी दळवे दळवी आहेत, गणेशजी दंत आहेत, अविकांजी साळुंके आहेत, ज्ञानेश्वर यादव आहेत, त्यानंतर आमचे अविकांत साळुंके, जय गणेशजी दळवी, ज्ञानेश्वर यादव आहेत, अशा सर्वांच्या वतीने, नथुरामजी वाघमारे आहेत, अशा सर्वांच्या वतीने आम्ही तिला एक्केचाळीस हजार रुपयाची आर्थिक मदत तिला दिलेली आहे सन्मान फाउंडेशनच्या वतीने. आणि आमच्या सर्वांचे जे काही हे सर्व सहकारी आहेत, मी ज्यांची नावं घेतलेली आहेत, त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने तिला एक्केचाळीस हजार रुपयाची मदत इस्तांबुलला टर्की येथे ती आठ तारखेला भारताचं प्रतिनिधित्व करत आहे. आणि आपली ही घरातली कन्या ही देशातून तिच्या एकटीची निवड झालेली आहे, त्याच्यामुळे हा फक्त ठाणेकरांसाठी अभिमानाचा क्षण नाही आहे, तो पूर्ण देशवासियांसाठी अभिमानाचा क्षण आहे. आणि तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी म्हणजे नक्कीच पुढच्या वर्षी तिला शासनाचा पुरस्कार मिळेल अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि भविष्यामध्ये ती क्रीडा अधिकारी म्हणून महाराष्ट्र शासनामध्ये नक्की रुजू होईल अशी मला आशा आहे.
अ, पुढील वाटचालीसाठी काय नेमक्या शुभेच्छा असतील तुला?
कसं आहे की सातत्य तिने जे टिकवलेलं आहे, या सातत्यासाठी माझा तिला सॅल्यूट आहे आणि भविष्यामध्ये तिने आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करावं अशी मला आशा आहे आणि त्यासाठी मी तिला शुभेच्छा देतो. इस्तांबुल येथे होणाऱ्या, टर्की येथे होणाऱ्या आता जे तिचं पॉवर लिफ्टिंगचं तिची निवड झालेली आहे, तर त्यासाठी तिला नक्कीच तिथं गो गोल्ड मेडल मिळेल अशी आशा व्यक्त करतो. आणि तिला माझ्या आणि माझ्या पूर्ण परिवाराच्या वतीनं, सन्मान फाउंडेशनच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तिला शुभेच्छा देतो.
अ, सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष रमेशजी सागे सर, तसेच सुधागड तालुका रहिवासी संघाचे सचिव आणि सन्मान फाउंडेशनचे अध्यक्ष अ, रमेश सागे सर ह्यांचे मी खूप आभारी आहे अ, की अ, ह्यांनी दत्त जयंती दोन हजार पंचवीस या सोहळ्यामध्ये मला बोलवून अ, आणि त्यांची पूर्ण टीम जे त्यांनी मला आर्थिक सहकार्य केले, त्यांच्यामुळे आज माझं पुन्हा एकदा एशियाला जाण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर अ, त्यांचे जे सहकारी आहेत त्यांची नावे अशी आहेत. अ, पहिलं प्रथम तर रमेश सागे सर, गणेश दंत सर, चंद्रकांत बेलोसे सर, ज्ञानेश्वर यादव सर, अवि अविकांत साळुंके सर, जय गणेश दळवी सर, नथुराम वाघमारे सर या सर्वांची मी खूप खूप आभारी आहे, कारण तुमच्यामुळे आज माझं पुन्हा एकदा एशियाला जाण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तर मी तुम्हा सर्वांची खूप आभारी आहे. Thank you.
भारतासाठी प्रतिनिधित्व करताय तिकडे, कसा आनंद होतो काय?
भारतासाठी प्रतिनिधित्व करते, आनंद तर होत आहे, पण एक दडपणसुद्धा आहे, पण हंड्रेड पर्सेंट मी देण्याचा प्रयत्न करेन आणि करणार. माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रमेश सागे सर यांनी जी मदत केली, आर्थिक सह सहकार्य केलं व त्यांचे सहकारी यांचे मी खूप मनापासून आभारी मानते.